नमस्कार, Vidyaniketan Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते. आजचा जो विषय आपण निवडलेला आहे तो म्हणजे P Y Q analysis किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सचं विश्लेषण नेमकं कशा पद्धतीने करायचं हा विषय आहे. खरं तर हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि बऱ्याच मुलांमध्ये, भले मग ते नवीन मुलं असतील किंवा ऑलरेडी एखादी मेन्स दिलेली मुलं असतील किंवा त्यांचा एक दोन तीन वर्षाचा प्रवास स्पर्धा परीक्षांमधला झालेला आहे, तरीही त्या मुलांमध्ये बरंचसं कन्फ्युजन राहतं की नेमकं P Y Q analysis म्हणजे काय, कशा पद्धतीनं केलं पाहिजे, याच्याबद्दल आयडिया नसते मुलांना. आणि हा टॉपिक इतका महत्त्वाचा आहे की म्हणजे मला असं वाटतं की फिफ्टी पर्सेंट जो तुम्ही अभ्यास करताय तो आणि फिफ्टी पर्सेंट तुमचं पी वाय क्यूचं ॲनालिसिस एवढं त्याला वेटेज मी देईल. कारण की जेव्हाही आपली एक्झाम, कोणतीही एक्झाम असेल, भले मग तुम्ही आयोगाच्या एक्झामची तयारी करताय किंवा यू पी एस सीच्या एक्झामची तयारी करताय किंवा अजून कोणत्याही ज्या काही सध्या एक्झाम्स आहेत कॉम्पिटेटिव्ह, त्याच्यामध्ये कोणत्याही एक्झाममध्ये हा खूप महत्त्वाचा टप्पा असतो की ज्यावेळेला तुम्ही pre previous year question papers जे आहेत ते वारंवार बघून त्याच्यावरून तुम्ही आयडिया घेताय की नेमके कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला या एक्झामची जी डिमांड आहे, जी आपण डिमांड आपण मागच्या लेक्चरमध्येही बोललो होतो की मुलांकडून ज्या चुका होतात ती म्हणजे ज्या चुका होतात त्याच्यापैकी पहिली चूक असते की कन्सिस्टन्सी नसणं किंवा एक्झामची डिमांड न ओळखणं. तर ही जी डिमांड आपण म्हणतो की एक्झामची जी डिमांड आहे ती नेमकं कशा पद्धतीनं आपण ओळखू शकतो, तर ते आहे पी वाय क्यू. खरं तर आयोग जो आहे तो आपल्यासोबत एक तीन गोष्टींमधून कम्युनिकेशन करत असतो. ती पहिली गोष्ट आहे ती म्हणजे सिलेबस, जो काही आपल्याला आयोगाने सिलेबस दिलेला आहे तो. दुसरी गोष्ट <clears throat> जी असते ती म्हणजे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत ते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या दोन्हींचाच बाय प्रोडक्ट आपण म्हणू शकतो ती म्हणजे कट ऑफ. जो काही कट ऑफ लागतो त्याच्यावरून आपल्याला आयडिया येते की नेमकं मुलं जी आहेत त्यांचा अभ्यास कितपर्यंत आहे, कुठे कट ऑफ लागतोय, त्याच्यावरून आपल्याला आपल्या अभ्यासाची जी लेवल आहे ती किती वाढवावी लागेल याचा आपल्याला आयडिया येत असते. त्यामुळं आयोगाने आपल्याला दोन गोष्टी ज्या दिलेल्या आहेत की ज्याच्यावरती आपल्याला कमांड घेणं खूप गरजेचं आहे ती म्हणजे सिलेबस आणि आहे पी वाय क्यू. तर खूप जास्ती महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सचं ॲनालिसिस करणं. तर ॲनालिसिस करणं हे महत्त्वाचं का आहे हे सुरुवातीला आपण बघूयात आणि त्याच्यानंतर बघूयात की ॲनालिसिस कशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि काही एक एक तीन चार क्वेश्चन घेतलेले आहेत मी आणि त्याच्यावरूनही तुम्हाला आयडिया येईल, मी सांगेल की कशा पद्धतीनं तुम्ही ॲनालिसिस करायला हवं. सुरुवातीला जेव्हा आपण इम्पॉर्टन्स म्हणतो ह्या पी वाय क्यूचं, तर महत्त्वाचं हे आहे की आपला अभ्यास जो आहे तो योग्य दिशेने होतोय का हे ओळखण्याची पहिली एक अशी लिटमट लिटमस टेस्ट ज्याला म्हणू आपण, ती म्हणजे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन असतात. तुम्ही जो काही अभ्यास करताय, तुम्ही बुक्स, तुमचे स्टँडर्ड सोर्सेस जे वापरता त्याच्यासाठी म्हणजे जेव्हा तुम्ही ते वाचता आणि जेव्हा तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स बघता तर तुम्हाला पहिले तर हे लक्षात येतं की तो सोर्स जो आहे तो योग्य आहे का, आणि दुसरी गोष्ट लक्षात येते तुम्ही जो अभ्यास करताय तो योग्य दिशेने करताय का. तर पहिली गोष्ट ही. त्याच्यानंतर आयोग म्हणजे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे त्याच्यामधून जो ट्रेंड आहे, जो ट्रेंड फॉलो केला जातो क्वेश्चन्सचा, म्हणजे एखाद्या टॉपिकवरती फॅक्ट बेस्ड प्रश्न विचारलेला आहे की एखाद्या टॉपिकवरती कन्सेप्च्युअल प्रश्न विचारलेला आहे, ह्यासुद्धा गोष्टींची आयडिया म्हणजे खरं तर याच याच्यावरून येते की नेमका कशा पद्धतीचा क्वेश्चन फ्रेम केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येतं की कोणत्या टॉपिकला कशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर असतं महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ऑप्शनचं फ्रेमिंग कशा पद्धतीने केलेलं आहे. खरं तर ऑप्शन फ्रेमिंग जे आहे त्याच्यावरूनच आपल्याला हे लक्षात येतं की तो क्वेश्चन इझी आहे की डिफिकल्ट आहे, हे आपल्याला ऑप्शनवरून समजतं. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त प्रिव् प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरचं महत्त्व असं आहे की एखाद्या क्वेश्चनची डेप्थ किती आहे, ती जी डेप्थ आहे ती ओळखण्याचं कामसुद्धा आपण ह्या पी वाय क्यूचं analysis जेव्हा आपण करतो त्याच वेळेला आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून काय, तर जेव्हा असं होतं की तुम्ही एक दोन मेन्स समजा दिलेले किंवा एखादी मेन्स दिलेली आहे आणि तुमची नेक्स्ट मेन्स आहे, तर त्यावेळेला जेव्हा तुमचा एक स्कोअर वाढवायचा आहे त्या बाबतीत तर खूपच जास्ती महत्त्वाचं आहे. आणि अजून एक गोष्ट खरं तर सांगायची ती म्हणजे बरीच मुलं जी नव्याने अभ्यासाला चालू करतात की जे एकदम एक दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी अभ्यासाला चालू केलेलं आहे, एक दीड वर्षामध्ये त्यांची म्हणजे एकदा एवढा होल्ड आलेला असतो त्या टॉपिकवरती आणि एक्झाम ते क्वालिफाय होऊन जातात. तर हा जो डिफरन्स आपल्याला दिसतो की बरेच मुलं पाच सहा वर्ष करत असतात आणि एखादा न्यू कमर आहे जो जस्ट त्यांनी आत्ता अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये लगेचच यश मिळवलेलं आहे, तर ह्या दोघांच्या अभ्यासामध्ये हाच फरक असतो की अभ्यासाचं नॉलेज जे आहे ते कदाचित जो खूप वर्षांपासून अभ्यास करतो त्याच्याकडे जास्ती असेल, पण आपल्याला ही फक्त नॉलेजची एक्झाम नाही आहे, म्हणजे तुमचं नॉलेज याच्यामध्ये किती आहे आणि त्याच्यावरतीच तुम तुमचं सगळं जजमेंट होणार आहे. हा अशी ही एक्झाम नाही आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जे काही तुमचं नॉलेज आहे त्याचं ॲप्लिकेशन तुम्ही त्या एक्झाम हॉलमध्ये कसं करता, तुम्ही जे काही वाचलेलं आहे, जे काही गोष्टी तुम्ही पाठ केलेल्या असतात किंवा ज्या समजून घेतलेल्या असतात, बरेच क्वेश्चन ते त्या लेवलला असतात. म्हणजे आधीच्या एक्झाममध्ये कदाचित असं होत असेल की स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारलेले आहेत, तुम्ही पाठांतर केलेले आणि तुम्ही ते हे करताय, पण आता आयोगाचा ट्रेंड बराचसा ॲप्लिकेशन बेस्ड आहे. म्हणजे तुम्ही फक्त एखादी गोष्ट पाठ केली आणि म्हणूनच तुम्ही ती एक्झाममध्ये जाऊन, म्हणजे काही काही मुलांचं काय होतं की खूप चांगलं असतं पाठांतर, सगळे त्यांचे पुस्तकं वगैरे सगळे पाठ असतात, पण तरीही मी अशी मुलं बघितलेली आहेत की ज्यांचा रिझल्ट एवढा येत नाही किंवा तो स्कोअरमध्ये जी इम्प्रूव्हमेंट हवी असते ती इम्प्रूव्हमेंट होत नाही. तर मग या केसमध्ये असं होतं की तुमचा जो पी वाय क्यूचा अभ्यास आहे तो कमी पडतोय.
आणि अभ्यास म्हणजे मी असं म्हणेल की तो इतका चांगला हवा की पहिले तर तुम्हाला एक्झॅक्टली एक्झामची डिमांड ओळखणं किंवा फॅक्ट बेस विचारतात, कन्सेप्च्युअल, हे सगळं लक्षात येतच. याच्या व्यतिरिक्त ती अजून एक गोष्ट असते ती म्हणजे तुमचा अभ्यास जो आहे तो कन्सॉलिडेट करण्याचं काम जे आहे ते सुद्धा पी वाय क्यू करतात. तुम्ही ज्या काही गोष्टी वाचलेल्या आहात त्या गोष्टी आपल्या ब्रेनमध्ये पक्क्या करण्याचं कामसुद्धा प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर करतात. त्यामुळं या टॉपिकला खूप जास्ती महत्त्व आहे. तुम्ही जेवढा वेळ अभ्यास करता, एखादं बुक वाचण्यासाठी घालवता, तेवढाच वेळ तुम्ही ह्या पी वाय क्यू वारंवार बघण्याकडे सुद्धा दिलं पाहिजे. ठीक आहे. तर हे झालं तुमचा म्हणजे एकंदरीतच या टॉपिकचा ओव्हरव्ह्यू किंवा ज्याला इम्पॉर्टन्स वगैरे म्हणू आपण. तर जसं आपण म्हटलं की काही क्वेश्चन फॅक्ट बेस्ड असतात आणि काही कन्सेप्च्युअल. तर हे थोडक्यात सांगते की हे म्हणजे नेमकं काय. फॉर एक्झाम्पल आपण इकॉनॉमिक्समधला एखादा क्वेश्चन घेतला, जी डी पी किती आहे सध्या महाराष्ट्राचा किंवा भारताचा, हा प्रश्न जो आहे तो झाला तुमचा फॅक्ट बेस्ड प्रश्न. ठीक आहे, हे तुम्हाला पाठच हवं. आणि असं विचारलं की जी डी पी म्हणजे काय, ठीक आहे, तर तो झाला तुमचा कन्सेप्च्युअल प्रश्न. अजून एखादं उदाहरण आपण घ्यायचं झालं तर सेक्युलरिझम ही जी कन्सेप्ट आहे, धर्मनिरपेक्षता हा जे असं ज्याला म्हणतो आपण, ती कन्सेप्ट म्हणजे नेमकी काय, हा झाला कन्सेप्च्युअल पार्ट. आणि या कन्सेप्टशी संबंधित असणारे आर्टिकल्स कोणते आहेत की जे संविधानामध्ये दिलेले आहेत, हा झाला तुमचा फॅक्ट बेस्ड पार्ट. तर बरेचदा हा जो डिफरन्स आहे प्रश्नांमधला तो प्रश्नांमध्येही रिफ्लेक्ट झालेला असतो. तर आपल्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर आपल्याला फॅक्टवरती पण चांगला होल्ड येतो आणि वायसे वर्सा दोन्ही बाजूनी ते योग्य आहे. तर तुम्ही जे काही अभ्यास करताय त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती भर देणं गरजेचं आहे, कोणता टॉपिक आहे की जो थोडासा तुम्ही ज्याला आपण इरिलेव्हंट डेटा म्हणतो. कधी कधी असं होतं की तुम्ही जेव्हा इकॉनॉमिक्सचा अभ्यास करताय आणि जरी तुम्ही पी वाय क्यूचा अभ्यास करायला घेतला तरी असं होतं की बरेचदा जो काही एकोणीसशे बहात्तरचा डेटा विचारलेला असतो, एकोणीसशे त्र्याऐंशीचा विचारलेला असतो, तर हा डेटा खरं तर इरिलेव इरिलेव्हंट आहे. म्हणजे तुम्ही तो पुन्हा नव्याने पाठ करणं किंवा तो लक्षात ठेवायचा ट्राय करणं हे गरजेचं नसतं. तर हे तुमच्या कधी लक्षात येतं, ज्यावेळेला तुम्ही खूप जास्ती त्या पी वाय क्यूवरती होल्ड घेतले नाही, तुम्हाला लक्षात आलं की आयोगाचा ट्रेंड नेमका कसा आहे, कशा पद्धतीने क्वेश्चन बदलत आहेत, कशा पद्धतीने ऑप्शनचं फ्रेमिंग बदलत आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही तो लक्षात ठेवला पाहिजे टॉपिक, हे जेव्हा तुम्ही लक्षात घेता त्याच वेळेला तुमचा जो अभ्यास आहे तो पक्का होतो. आता अजून एक मी म्हटलं तसं की डेप्थ, एखाद्या क्वेश्चनची डेप्थ किती आहे ती सुद्धा तुम्हाला पी वाय क्यूवरून समजते. तर ती डेप्थ नेमकी कशी, मला नेमकं डेप्थवरून काय म्हणायचं आहे. फॉर एक्झाम्पल काही क्वेश्चनमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही पंधरा सोळाची वगैरे प्रश्नपत्रिका बघत असाल किंवा त्याच्या आधीच्या छत्रपती शाहू महाराज जर आपण घेतले तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं बर्थ इयर विचारलेलं आहे, शाहू महाराजांचं बर्थ इयर किती आहे ते. ठीक आहे, हा झाला फर्स्ट लाईनचा क्वेश्चन. सेकंड लाईनला त्यांनी असं विचारलेलं आहे की शाहू महाराज जे आहेत त्यांनी सक्तीचं प्राथमिक शिक्षण चालू केलं, तर तो जो कायदा होता किंवा ते शिक्षण पद्धती जी होती ती नेमकी कधी चालू केली.
ठीक आहे, हा झाला सेकंड क्वेश्चन. आणि थर्ड क्वेश्चन या वेळेला म्हणजे मला वाटते मागच्या दोन मागच्याच वर्षी एका एक्झाममध्ये विचारलं होतं की शाहू महाराजांनी सक्तीचं शिक्षण जे केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सक्ती ही पालकांवरती केली होती की मुलांना तुम्ही शाळेत पाठवायला हवं आणि जर ते करत नसतील तशा पद्धतीनं तर त्यांनी त्यांनी दंड आकारला होता. तर तो जो दंड आकारलेला आहे तो नेमका किती आहे हे सुद्धा प्रश्न जो आहे अशा पद्धतीने विचारला होता. तर आपल्याला जेव्हा आपण अशा पद्धतीने पी वाय क्यू बघतो वारंवार त्यावेळी लक्षात हे येतं की काय नेमका प्रश्न आहे आणि कशा पद्धतीनं तो क्वेश्चन पुढे पुढे जात आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये अजून एक मुलांचा प्रश्न राहतो की आपण स्वतः हे ॲनालिसिस करायचं असतं की जी रेडीमेड बुक्स आहेत मार्केटमध्ये सध्या अवेलेबल ती करावी, म्हणजे त्याच्यातून करावं. तर कसं आहे, ज्या वेळेला तुम्ही एकदमच नवीन आहे म्हणजे न्यू कमर आहे किंवा सध्या अभ्यास चालू केलेला आहे अशा मुलांसाठी कदाचित त्या विश्लेषणाचा फायदा होईल किंवा तुम्हाला एक्स्ट्रा जी इन्फॉर्मेशन आहे, जो डेटा ज्याला म्हणतो आपण की एक्स्ट्रा जो कुठल्या बुकमध्ये अवेलेबल नाही आहे आणि कदाचित त्याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो भविष्यामध्ये असं ज्याला वाटतं, तर त्यासाठी हे बुक्स उपलब्ध आहेत किंवा त्याचा वापर केला पाहिजे. ना की एखाद्या मुलाची दुसरी मेन्स झालेली आहे, तिसरी मेन्स झाली आहे, त्याचा स्कोअर इम्प्रूव्ह होत नाही आहे, तर यावेळेला त्यांनी स्वतः त्या क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करणं, स्वतः आपला क्वेश्चन पेपर बघून आपले नेमके क्वेश्चन चुकत आहेत तर ते फॅक्ट बेस्ड क्वेश्चन चुकत आहेत का आपली कन्सेप्टच क्लिअर नाही, ते कन्सेप्च्युअल प्रश्न चुकत आहेत, हे बघणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, ना की म्हणजे तुम्ही सारखं रेडीमेड बुक्स जे आहेत त्याच्यामधूनच अभ्यास करताय, ती एका लिमिटपर्यंत सुरुवातीच्या टप्प्यावरती तुम्ही वापरायची पुस्तकं असतात, त्याच्यानंतर चा जो अभ्यास आहे तो सगळा तुम्हालाच करावा लागतो आणि तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये अभ्यास करता त्यावेळेला तुमच्या स्वतःच्या लक्षात यायला लागतं की हा नेमका ट्रेंड कसा आहे, कशा पद्धतीनं क्वेश्चन्स बदलत आहेत किंवा डेप्थ काय आहे क्वेश्चनची, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम्हाला. आणि हे जे आपण सारखा वारंवार तुम्ही हा शब्द ऐकला असेल की लॉजिक डेव्हलप होणं, तर हे जे लॉजिक डेव्हलप होणं असतं ते सुद्धा या प्रोसेसमधून गेल्याच्या नंतर ऑटोमॅटिक डेव्हलप होतं, त्याला वेगळं काही तुम्हाला करायची गरज लागत नाही. जेव्हा तुम्ही वारंवार पी वाय क्यू बघता तुमच्या स्वतःच्या लक्षात यायला लागतं की कोणत्या पद्धतीची फॅक्ट आहे की जी आयोगानं चुकवलेली आहे, कोणत्या पद्धतीच्या फॅक्टमध्ये एक पॅटर्न ज्याला म्हणतो आपण तो जो आहे तो ओळखता यायला लागतो आणि स्वतःचं जे नॉलेज आहे ते तुम्ही अप्लायही करायला लागता. जे काही तुम्ही वाचताय, पुस्तकं जी वाचताय तुम्ही, ते ॲप्लिकेशन आहे आणि त्या ॲप्लिकेशनचाच रिझल्ट असतो ते म्हणजे लॉजिक डेव्हलप होणं. म्हणजे ही कोणती गोष्ट अशी नाही आहे की तुम्ही जस्ट एखाद्या आठ दिवसामध्ये त्या गोष्टी शिकू शकता किंवा फक्त ट्रिक्स ज्याला आपण म्हणतो की काही ट्रिक्स आहेत की for example all of the above, none none of the above असा क्वेश्चन कमी वेळा मार्क करायचा, बरेचदा ऑल ऑफ the above असतं किंवा मोठं स्टेटमेंट आहे ते, काही मुलांच्या बऱ्याचशा ट्रिक्स असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या काय अशा पाठ करण्याच्या किंवा याच्या नाही आहेत, त्या तुमच्या तुमच्या स्वतःच्या लक्षात यायला लागतात.
आणि त्या स्वतःच्या लक्षात आल्या तरच त्याचा तुम्हाला फायदा होतो, ना की कोणत्या पाठांतराच्या याच्यामधून तुमच्या लक्षात येणार आहेत त्या. त्यामुळं आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या जेव्हा P Y Q analysis करणार आहात त्याचवेळी तुमच्या लक्षात येणार आहेत, ना की सारखं सारखं कोणतं तरी विश्लेषणाचं बुक घेतलेलं आहे आणि असे रेडीमेड ट्रिक्स वगैरे असेच व्हिडिओ तुम्ही बघताय तर याचा तुम्हाला फायदा होणार नाही. तुम्हाला स्वतः बसावं लागेल, ते प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर बघावे लागतील, प्रत्येक टॉपिकवरती कशा पद्धतीनं आयोगाने क्वेश्चनचं फ्रेमिंग केलेलं आहे ते बघावं लागेल. ठीक आहे, याच्यानंतरचा पार्ट येतो की कशा पद्धतीनं तुम्ही P Y Q analysis करू शकता. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे एकदम स्टार्टिंगला जी मुलं ज्यांनी नव्याने अभ्यासाला सुरुवात केली आहे किंवा एकदम न्यू कमर आहेत अशा लोकांसाठी आहे ते म्हणजे सब्जेक्ट वाईज अनालिसिस करणं. म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही आता राज्यसेवा Prelims अभ्यास करताय किंवा combine Prelims अभ्यास करत आहात तर एक प्रत्येक टॉपिकवरती किती क्वेश्चन विचारलेले आहेत. जसं आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं की आता राज्यसेवेची प्री आहे तर सायन्सवरती वीस क्वेश्चन आहेत, हिस्ट्रीवरती पंधरा क्वेश्चन आहेत, पॉलिटीवरती पंधरा आहेत. तर अशा पद्धतीने सब्जेक्ट वाईज क्वेश्चन किती आहेत ते बघणं. सेकंड मेथड आहे किंवा सेकंड त्याच्या पुढची एक स्टेप म्हणू आपण त्याला, ती आहे ती म्हणजे या सब्जेक्टमधले जे टॉपिक आहेत, फॉर एक्झाम्पल हिस्ट्रीमध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे त्याच्यावरती किती क्वेश्चन विचारलेत, समाजसुधारकांवरती किती प्रश्न विचारलेत, कोणता असा टॉपिक आहे की ज्याच्यावरती कमी आहेत क्वेश्चन. ठीक आहे, हे झालं तुमचं सेकंड लाईनचं विश्लेषण. आणि थर्ड आहे मग ती म्हणजे टॉपिकमध्ये किती डेप्थपर्यंत ते क्वेश्चन विचारलेले आहेत, त्याची डेप्थ किती आहे त्या क्वेश्चनची, हे ओळखणं, ते म्हणजे त्याच्या पुढचं अनालिसिस झालं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही या P Y Q अनालिसिसमधून तुमच्या कव्हर होतात. मी जेव्हा P Y Q analysis करत होते त्यावेळेला माझा उद्देश हा एक असायचा की स्वतः तुम्ही एक ट्रॅकवरती राहता, तुमचा अभ्यास योग्य दिशेने चाललेला आहे की नाही ते तुमच्या लक्षात येतं. प्लस अजून एक गोष्ट मला ह्याच्यातून महत्त्वाची वाटायची ती म्हणजे आपण जो काही कंटेंट वाचतो तो बरेचदा पाठ, काही गोष्टी पाठ कराव्या लागतात, तर ते जे पाठांतर आहे त्याला मी असं म्हणेल की तुमचं जे इन्फॉर्मेशन आहे ती कन्सॉलिडेट करणं, हा जो प्रकार आहे ना तो तुमचा पी वाय क्यूमधून होतो. किंवा एखाद्या प्रश्न टॉपिकवरती कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारलेला आहे. आता फंडामेंटल ड्युटीज ज्याला आपण मूलभूत कर्तव्य म्हणतो, फॉर एक्झाम्पल तुम्ही तो टॉपिक वाचला फंडामेंटल ड्युटीजचा, ठीक आहे, आणि तुम्ही त्याचे प्रश्न जे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन आहेत ते तुम्ही सोडवायला जर घेतले तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्यामध्ये ना क्रोनॉलॉजिकली म्हणजे असं म्हणू की आपण एक अल्फाबेटिकल ऑर्डरनी जे आहेत फंडामेंटल ड्युटीज तसे ती ऑर्डर लावायला पण विचारले, म्हणजे A B C D E F G H केपर्यंत जे आहेत ना ती सुद्धा ऑर्डर त्यांनी विचारलेली आहे. मग असं लक्षात येतं आपल्याला की अरे आपल्याला फक्त फंडामेंटल ड्युटीज माहिती असून चालणार नाही आहे, तर त्या ऑर्डरनी ज्या आहेत त्या ऑर्डरनी पाठ करणं गरजेचं आहे. मग हे कधी लक्षात येतं तुमच्या, जेव्हा तुम्ही पी वाय क्यू बघता. म्हणजे हा जो अभ्यासामधला छोट्या छोट्या ज्याला आपण असं म्हणू की भर देणं असतं ज्या गोष्टींवरती, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या या गोष्टींमधून क्लिअर होतात. ठीक आहे, तर याच्या व्यतिरिक्त मला असं याच्यामध्ये हे सांगायचं आहे की काय म्हणजे P Y Q analysis नाही म्हणजे किंवा चुका जिथं होतात. बरेचदा मुलांना असं वाटतं की जे अननोन प्रश्न आहेत ते पाठांतर करणं म्हणजे P Y Q analysis करणं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा क्वेश्चन आला असेल की जो एकदम अननोन आहे, तो आतापर्यंत कधीच विचारलेला नाही आहे किंवा तुमच्या जे काही तुम्ही सोर्सेस वापरता त्याच्यामध्येही तो नाही आहे, तर तशा पद्धतीचे क्वेश्चन फक्त पाठ करणं म्हणजे P Y Q analysis, तर असं नाही आहे ते. असे जर क्वेश्चन काही आले असतील की जे अननोन आहेत, आउट ऑफ the box ज्याला म्हणू आपण, तर त्या प्रश्नाला तुम्ही एक वेगळी नोटबुक हे करू शकता पी वाय क्यूच्या यांनी, आणि प्रत्येक टॉपिक वाईज हा हा क्वेश्चन आहे की जो किंवा हा डेटा आहे की जो विचारला जाऊ शकतो किंवा दोन तीन वेळा तो रिपीट झालेला आहे. आपण पुढच्या क्वेश्चनमध्ये बघणारच आहे की त्या अशा पद्धतीनं त्यांनी एकदा ती फॅक्ट दिलेली आहे, ती तुमच्या आपल्याकडे अवेलेबल असणाऱ्या कोणत्याही स्टँडर्ड बुकमध्ये ती नाही आहे अवेलेबल, पण त्यांनी ती पुन्हा पुन्हा रिपीट केलेली आहे. मग असं जर एखादा क्वेश्चन रिपीट होत असेल, ती फॅक्ट रिपीट होत असेल, तर तुमचं काम ते आहे की ती फॅक्ट तुमच्या नोट्समध्ये असायला हवी. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे फक्त पाठ करणं म्हणजे P Y Q analysis करणं असा अर्थ नाही आहे. किंवा मुलांना असं वाटतं की P Y Q analysis केल्याच्या नंतर खूप क्वेश्चन असे आहेत की जे रिपीट होतील किंवा ॲज it is paper येईल. ठीक आहे. तर हे जे रिपीट क्वेश्चन होतात ते रिपीट क्वेश्चन होण्याचं प्रमाण खूप कमी असतं खरं तर, म्हणजे पाच टक्के किंवा दहा टक्के पण खूप झाले मी असं म्हणेल की. आणि तेही ना त्याच्यामध्ये ॲज it is question बरेचदा नाही पडत, काहीतरी त्यांनी त्याच्यामध्ये बदललेलं असतं. तर त्यामुळं अशा भ्रमामध्ये राहणं की सगळे क्वेश्चन तसेच्या तसे रिपीट होतील किंवा मग पी वाय क्यू मी बघितलेले आहे तर मला क्वेश्चन खूप सोपा जाईल किंवा त्याच पद्धतीचा ट्रेंड जो आहे तो आयोग फॉलो करेल, तर तशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. कारण की सरप्राईज इलेमेंट ज्याला म्हणतो आपण, जसं की एखादा पेपर झाल्याच्या नंतर तुम्ही सगळ्या मुलांचं बरेचदा ऐकलं असेल की हा पेपर ना वेगळा होता, ह्या पेपरचा पॅटर्न वेगळा होता, पॅटर्न बदललेला आहे. हे जे शब्द ऐकायला भेटतात ते त्या सरप्राईज इलेमेंटमुळं भेटतात. म्हणजे तुम्ही कितीही पी वाय क्यू बघितले किंवा सगळे बघितले तरीही as it is question paper येणार नाही आहे. क्वेश्चन पेपरमध्ये सरप्रायझिंग इलेमेंट काही ना काही राहणारच आहे. पण ह्याचा अर्थ मग तुम्ही काय जे करताय ते चुकीचं आहे का नाही, फक्त तुम्ही त्या लँग्वेजसोबत, त्या आयोगाच्या लँग्वेजसोबत, आयोगाचं वर्ड फ्रेमिंग नेमकं कशा पद्धतीने केलेलं आहे, काय शब्द आहेत की ज्याच्यामध्ये चुकवत चुकवलेलं आहे, काय शब्द आहे की ते तुम्हाला भर देणं गरजेचं आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला पी वाय क्यूमधून कळतं ना की तुम्ही पी वाय क्यू करताय म्हणजे question paper as it is येणार आहे असं नाही आहे. त्यामुळे तुम्ही हे हा भ्रम मनातून काढून टाका. आणि विशेषतः मेन्सच्या मुलांकडून बरेचदा ऐकलेलं आहे की पॅटर्न बदलला, पॅटर्न बदलला असं म्हणतात. तर पॅटर्न बदलला हा म्हणजे बदलणारच आहे पॅटर्न, त्याला पण तुम्ही असं एक गृहीत धरून चला. म्हणजे जेव्हा तुम्ही ऑब्जेक्टिव्ह एक्झामची तयारी करता त्यावेळेला असं होणारच नाही आहे की लास्ट इयर ज्या गोष्टी होत्या त्याच तुम्हाला पुन्हा विचारल्या जाणार आहेत. कन्सेप्ट रिपीट होईल पण काहीतरी त्याच्यामध्ये बदल करूनच विचारलेलं असणार आहे ते. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण बघूयात की काय जे काही क्वेश्चन विचारले होते आतापर्यंत त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं आपण हे ॲनालिसिस करू शकतो.
तर हा एक क्वेश्चन आहे, मला वाटतं हा राज्यसेवा Prelims याच्यामध्ये विचारलेला होता, की ज्याला आपण म्हण मगाशी म्हटलं की कन्सेप्च्युअल प्रश्न विचारलेला आहे का फॅक्ट्स बेस्ड क्वेश्चन आहे, हे जे आहे ते तुम्ही याच्यावरून ओळखू शकता. आता हा प्रश्न आहे पेन्शन संबंधी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना जी आहे, ठीक आहे, पेन्शन संबंधी प्रधानयोगी श्रमयोगी मानधन योजना भारतीय अर्थव्यवस्थेतील कोणत्या क्षेत्रातील कामगारांसाठी लागू केली आहे? ठीक आहे, आणि याचे ऑप्शन आहेत, पहिलं ऑप्शन आहे बांधकाम मजूर, सेकंड ऑप्शन आहे मध्यान्ह सॉरी दृकश्राव्य कामगार, थर्ड आहे मध्यान्ह भोजन उपक्रमातील कामगार आणि वरीलपैकी तीनही. ठीक आहे, तर या प्रश्नावरून आता हा प्रश्न जो आहे ना तो तुमच्या नॉलेजचा ॲप्लिकेशन ज्याला म्हणतो त्याच्यावरती डिपेंड आहे. कसा, तर तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये एक कन्सेप्ट वाचता ती म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर आणि अनऑर्गनाइज्ड. ठीक आहे, तर या कन्सेप्टवरती हा प्रश्न आहे. म्हणजे बरेचदा आपल्याला माहिती असतं, आता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही योजना आपल्याला माहिती आहे, तुम्ही त्या करंट अफेअर्सच्या बुकमध्ये किंवा कुठेतरी ती वाचलेली असतेच ती, पण हा प्रश्न थेट ती योजना कोणासाठी लागू आहे असा विचारलेला नाही आहे. किंवा जर असे जर ऑप्शन फ्रेम केलेले असते की ऑर्गनाइज सेक्टरसाठी आहे किंवा अनऑर्गनाइज सेक्टरसाठी आहे, म्हणजे जर ऑप्शन असे असते ना, हे एक नंबर दिलेला आहे ऑर्गनाइज, सेकंड आहे अनऑर्गनाइज, थर्ड आहे वरीलपैकी दोन्हीही आणि फोर्थ ऑप्शन आहे दोन्हीही नाही, तर हा प्रश्न सोपा झाला असता. पण त्या ऑप्शन फ्रेमिंगमुळे जेव्हा आपण म्हणतो की तो प्रश्न अवघड होतोय, त्याचा एक चांगलं उदाहरण हे आहे. आता इथं बरेचदा असं वाटतं आपल्याला की हे बांधकाम मजूर असावेत फक्त, कारण की ते अनऑर्गनाइज सेक्टर आहे असं वाटू शकतं, किंवा असं वाटू शकतं की मध्यान्ह भोजन उपक्रमातील कामगार जे आहेत ते कदाचित अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये नसतील, कारण की ते गव्हर्नमेंटच्या एखाद्या योजनेच्या अंतर्गत काम करतायत, त्यामुळे ते अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये नसावेत असं वाटू शकतं. किंवा दृकश्राव्य कामगार जे आहेत ऑडिओ व्हिज्युअल वर्कर्स, ते पण असं वाटू शकतं आपल्याला की ते कशामधले आहेत तर ऑर्गनाइज सेक्टरमधले. तर ही जर कन्सेप्ट तुमची क्लिअर असेल, नेमका अनऑर्गनाइज सेक्टर म्हणजे काय, तरच तुम्ही ह्याचं उत्तर त्या ठिकाणी व्यवस्थित म्हणजे असं न घाबरता किंवा तुमचा कॉन्फिडन्स डाऊन न होता देऊ शकता. ते म्हणजे उत्तर आहे वरीलपैकी तीनही. आणि मी न घाबरता किंवा कॉन्फिडन्स कमी न होऊ देता असं हे मुद्दाम म्हटलं, कारण की होतं कसं की ज्यावेळेला तुम्ही प्रत्येक प्रश्न, समजा फॉर एक्झाम्पल आता हे चाळीसपासूनचे प्रश्न आपण घेतले, एक्केचाळीस, बेचाळीस, जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवते त्या एक्झाम हॉलमध्ये बसून, जर तुमचे सुरुवातीचे तीन चार प्रश्न तुम्ही लॉजिकवरती सोडवले, तुम्हाला त्याचा आयडिया नाही आहे, तर काय होतं, कदाचित चव्वेचाळीस नंबरचा जो प्रश्न आहे तो खूप सोपा आहे, पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे तो पण सोपा आहे, पण तुम्हाला माहिती आहे की बरेचसे प्रश्न मला थेटपणे माहिती नाही आहेत आणि मी बरेचदा इथं माझं लॉजिक आहे किंवा ओढून ताणून एखादं फिफ्टी फिफ्टीमधलं उत्तर जे आहे ते मार्क करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुमचा कॉन्फिडन्स ना तिथे कमी व्हायला लागतो आणि असं व्हायला लागतं की जे इझी इझी क्वेश्चन आहेत ते पण चुकायला लागतात तुमचे, कारण की त्या एक्झामच्या प्रेशरमध्ये त्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आठवत आहेत त्याही सोप्या सोप्या आठवत नाहीत. त्यामुळं जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल, जर तुमचा फॅक्ट्सवरती चांगला होल्ड असेल तरच तुम्हाला ते एक्स्ट्रॉर्डिनरी मार्क्स पण येतात आणि तुम्ही त्या स्पर्धेमध्ये टिकून राहू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जे काही तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्याचं ॲनालिसिस करणं म्हणजे हे बघणं की आपण जो अभ्यास करतो आहे त्याच्यामध्ये आपण काय डेप्थला जाऊन अभ्यास केला पाहिजे ते बघणं म्हणजे हे पी वाय क्यूचं ॲनालिसिस. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात आपण. आता हा जो क्वेश्चन आहे तो पॉलिटीचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, आणि बरेचदा आपल्याला असं वाटतं की पॉलिटी आपलं खूप चांगलं आहे आणि त्यामुळे पॉलिटीचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला एकदम आपल्या जवळचे वाटतात. तर याच्यामध्ये एक तीन स्टेटमेंट दिलेले आहेत. पहिलं स्टेटमेंट आहे ते म्हणजे लोकसभेच्या प्रमुखांच्या गटाची किंवा ज्याला आपण पॅनल ऑफ चेअरपर्सन्स म्हणतो त्याची निवड लोकसभा आपल्या सदस्यांमधून करते. सेकंड आहे, जेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांचे अथवा उपाध्यक्षांचे पद रिक्त असेल तेव्हा लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील सदस्य हा अध्यक्षपदी असू शकतो आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील व्यक्ती त्यांच्या अनुपस्थितीत राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केलेल्या सदस्यांद्वारे अध्यक्षांची कर्तव्ये पार पाडली जातात. ठीक आहे, आता आता याच्यामध्ये असं विचारलेलं आहे की वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर जेव्हा तुम्ही हा क्वेश्चन एक्झाम हॉलमध्ये सोडवताय तर तुम्ही किती अलर्ट असायला हवं आणि जर तुम्ही अशा पद्धतीने पॉलिटीच्या प्रश्नांचे ॲनालिसिस केलं असेल तरच तुमचं लक्ष याच्यातल्या मेन आणि महत्त्वाच्या प्रश्नांकडं किंवा शब्दांकडे जाऊ शकतं की याच्यामध्ये नेमकं काय चुकवलेलं आहे. अदरवाईज आपल्याला बरोबर विचारलेलं आहे तर आपण जर अशा ह्याने गेलो की बरोबर विचारले तर कदाचित हे ए आणि सी बरोबर असेल, जर आपल्याला काही माहिती नसेल तर, किंवा थोडंसं आपण कन्फ्यूज आहे त्या केसमध्ये आपण ए आणि सीला मार्क करू शकतो. वरीलपैकी एकही नाही हा ऑप्शन तर आपण मार्क करायला जाणारच नाही, कारण की आपल्याला असं वाटू शकतं म्हणजे हे सगळं यांच्यासाठी चाललेलं आहे की ज्यांना ह्याच्यात थोडी आयडिया नाही आहे किंवा एक्झाम हॉलमधलं जे प्रेशर आहे त्यामध्ये आपल्याला असं वाटू शकतं की हा जो आहे बरोबर आहे, पॅनल ऑफ चेअरपर्सनची निवड जी आहे ती लोकसभा आपल्या सदस्यांमधून करते, तर हा कदाचित बरोबर वाटू शकतो. तर ज्याचं बारीक लक्ष आहे किंवा ज्यांनी पी वाय क्यू बघितले त्या व्यक्ती लक्षात येईल की हे निवड नाही करत. ठीक आहे, हे इलेक्टेड हा शब्द इथं चुकीचा आहे, इथं नॉमिनेटेड असतं. ठीक आहे, त्याच्यामुळं हे जे पहिलं स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे. सेकंड जे आहे, आता मी इंग्लिशमधून वाचते की जे पॅनल ऑफ चेअरपर्सन्स आहे ते preside over the Lok Sabha when vacant. आता हे वॅकंट हा शब्द इथं चुकीचं आहे, म्हणजे वॅकंट असताना नाही तर ते अबसेंट जेव्हा असतात त्यावेळेला आहे. आणि इथं जे आहे इथं वॅकंट हा शब्द, इथं अब्सेन्स च्या ऐवजी वॅकंट हा शब्द हवा आहे. तुम्ही हा क्वेश्चन पॉज करून तुम्ही पुन्हा एकदा तुम्ही स्वतः लक्षात घ्या की याच्यामध्ये नेमकं काय चुकवलेलं आहे. त्याच्यामुळे या प्रश्नांचं जेव्हा उत्तर आपण काढतो त्यावेळेला उत्तर तसं आहे वरीलपैकी एकही नाही, हे त्याचं उत्तर आहे. पण एक्झाम हॉलमध्ये आपण त्या प्रेशरमध्ये या शब्दांकडं आपलं लक्ष जाईलच.
किंवा आपण ते तेवढे अलर्ट असू असं बरेचदा होत नाही. आणि कदा कधी म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्याला माहिती नसतं की आयोग नेमकं कोणत्या प्रश्नांच्या म्हणजे कोणत्या वाक्यांच्या कोणत्या ह्याच्यावरती भर दिलेला आहे. मी मागच्याही लेक्चरमध्ये म्हटलेलं की पॉलिटिशियनसाठी तर तुम्ही खूप अलर्ट पाहिजे, एक्झाम हॉलमध्येही पाहिजे आणि ते वाचताना पण पाहिजे. ते रट्टा मारणं किंवा पाठ करणं हा एक वेगळा विषय आहे, पण ॲक्च्युअली त्याचं ॲप्लिकेशन करणं एक्झाम हॉलमध्ये ती एक वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. मग हेच तुम्हाला सांगायचं की जेव्हा तुम्ही ॲनालिसिस करता त्यावेळेला अशा शब्दांकडे भर द्यायचा असतो की नेमका काय बदल केलेला आहे, किंवा आधीचे जे पी वाय क्यू होते जेव्हा तुम्ही पी वाय क्यू analysis करता तर फॉर एक्झाम्पल असाही मुलांचा प्रश्न राहतो की नेमकं कोणत्या वर्षापासून करावं, तर ते कदाचित असं आहे की दोन हजार म्हणजे तुम्ही आत्ता दोन हजार चोवीसमध्ये आहे तर दोन हजार तेवीसपासून करायला हवं, म्हणजे दोन हजार तेवीसपासून तुम्ही अगदी दोन हजार बारापर्यंत जरी जात असाल तुम्हाला तितका वेळ असेल तरी काही हरकत नाही, पण आयडियली खूप म्हणजे दोन हजार सोळापर्यंत जरी तुम्ही केले तरी ते बेटर राहतं. म्हणजे उलटं जायचं खरं म्हणजे रिव्हर्स इयर, म्हणजे पहिल्यांदा दोन हजार तेवीसचा बघितला, नंतर बावीस, नंतर एकवीस, वीस अशा पद्धतीनं, असं उलटं अशा पद्धतीने नका करू. किंवा हे जे आहे हे <clears throat> तुमच्या तेव्हाच लक्षात येतं की ज्यावेळेला तुमचा खूप होल्ड आहे पी वाय क्यूवरती. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा क्वेश्चन जो आहे तो म्हणजे हा एन्व्हायरमेंटचा एक क्वेश्चन आहे. राखीव जीवावरण किंवा जीवमंडल हे कशानुसार सीमांकित करतात असा प्रश्न विचारलेला आहे. तर हा इझी प्रश्न आहे. ज्यावेळेला आपण एन्व्हायरमेंटचा अभ्यास करतो त्यावेळेला हे बायोस्फिअर रिझर्व जे आहे ते कशा पद्धतीनं डिमार्केट केले जातात हे आपल्याला माहिती असतं किंवा आपण वाचलेलं असतं. तर हे कोअर झोन, बफर झोन आणि ट्रान्झिशन झोन याच्यामध्ये ते मार्क केलेलं असतं. ठीक आहे, तर हे जर तुम्हाला आधीच माहिती असेल की अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. आता ह्याच्यावरती आधारित नेक्स्ट क्वेश्चन ज्याला आपण प्रिडिक्शन म्हणतो किंवा अंदाज घेणं की पुढचा प्रश्न पुढच्या वर्षी जो विचारला जाणार आहे तो कशा पद्धतीने विचारला जाणार आहे, तर तेही आता जेव्हा तुम्ही हा क्वेश्चन अभ्यासताय तर त्यावेळेला तुम्ही पी वाय क्यूज analysis करताना पुन्हा जाऊन बघणं की हे कोअर झोन म्हणजे काय आहे, बफर झोन म्हणजे काय, ट्रान्झिशन झोन म्हणजे काय. तर इथं बायोस्फिअर रिझर्व दिले तर बायोस्फिअर रिझर्व हे आहे ते भारतामध्ये किती आहेत, महाराष्ट्रामध्ये आहे का, किंवा नॅशनल पार्क ज्याला म्हणतो आपण तर नॅशनल पार्कमध्ये अशा पद्धतीचं हे डिमार्केशन केलेलं असतं का, किंवा ज्याला वाईल्ड लाईफ सँक्च्युरी म्हणतो आपण ती नेमकी काय आहे, टायगर रिझर्व जो असतो त्याच्यामध्ये कशा पद्धतीने डिमार्केशन केलं जातं, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज असतात की ज्या तुम्ही बघायला, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही हे उत्तर मार्क केलं आणि तुम्ही पी वाय क्यू analysis करताय तर तुमचं हे काम आहे की कोर झोन म्हणजे नेमकं काय हे बघणं, की कोर झोनमध्ये नेमकं काय आहे, कोणत्या ॲक्टिव्हिटीज अशा आहेत की ज्या रेस्ट्रिक्ट केल्या जातात कोर झोनमध्ये, बफर झोन म्हणजे काय, ट्रान्झिशन झोन म्हणजे काय, ह्या दोन झोनमध्ये नेमका काय फरक आहे आणि हे कोणत्या कायद्यानुसार केलं जातं, कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजला परमिशन दिली जाते, कोणत्या रोखल्या जातात. हे झालं प्रिडिक्शन करणं. किंवा नेक्स्ट क्वेश्चन याच्यावरती आला ह्या कन्सेप्टवरती तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की हा क्वेश्चन खूप डीपमध्ये आलेला आहे, ऑलरेडी तुम्हाला इथंपर्यंत हे विचारलेलं आहे. तर ह्याच्या पुढचं तुमचं काम असं राहतं ते म्हणजे ज्या काही तुम्हाला कन्सेप्ट विचारलेल्या आहेत त्याच्यामध्ये थोडंसं डिटेलिंग करणं, त्या गोष्टी बघणं. ठीक आहे, ठीक आहे, या गोष्टी ज्या आहेत तुमच्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे previous years question paper analysis करणं हा खूप मोठा विषय आहे खरं तर, आणि त्याचं प्रत्येक टॉपिक वाईजसुद्धा वेगवेगळं एक आपण सेशन घेऊ शकतो. पण मला असं वाटतं की तुम्हाला एक बेसिक आयडिया याच्यामधून आलेली आहे की इम्पॉर्टन्स काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. आणि मला हे सांगायचं आहे की ह्या गोष्टी ज्या आहेत जोपर्यंत तुम्ही स्वतः अप्लाय करून बघत नाही, आता हे लेक्चर झाल्याच्या नंतर तुम्ही स्वतः ते प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन घेतलेले आहेत आणि बघताय नेमकं की कशा पद्धतीने आपण करू शकतो ह्या गोष्टी, तर त्यावेळेला ते तुमच्यासाठी इझी होणार आहे, ना की तुम्ही फक्त वेगवेगळ्या जे व्हिडिओज आहेत किंवा टॉपर लोक जे सांगतात, म्हणजे बरेच मुल लोकांनी सांगितलेलं आहे की पी वाय क्यूचं analysis करा, बऱ्याच मुलांच्या अशा म्हणजे तुम्ही ऐकलं असेल कशा पद्धतीने करावं, तर तुम्ही ते स्वतः अप्लाय करणं हा एक वेगळा पार्ट आहे. जसं आपण मगाशी म्हटलं की नॉलेज घेणं हा एक वेगळा पार्ट असतो आणि त्याचं ॲप्लिकेशन करणं, ही जी M C Q based exam आहे, ऑब्जेक्टिव्ह एक्झाम ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये फक्त पाठ करणारी मुलंच क्वालिफाय होतात असं बिलकुल नाही आहे. क्वेश्चन खूप वेगळ्या पद्धतीने अलीकडे फ्रेम होत आहेत, क्वेश्चनचं जो काही पॅटर्न आहे तो भरपूर बदललेला आहे आणि त्याला तुम्ही किती ॲडॅप्ट करू शकता, त्याला तुम्ही तो पॅटर्न किती लवकर ओळखताय आणि तुम्ही स्वतःमध्ये त्या पद्धतीने कसे बदल करताय की त्या एक्झामला पूरक असणार आहे, तरच तुम्हाला ह्या एक्झाममध्ये लवकरात लवकर यश मिळणार आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आजच्यासाठी आपण इथे थांबूयात. Thank you.